तर कसे आहात भुसावळकरांनो? येणाऱ्या 5 दिवसाच्या शिबिरासाठी तुम्ही तयार आहात ना? तुमच्या आंतरिक परिवर्तनाच्या प्रवासासाठी सुद्धा तयार आहात ना? पण तुमच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले असतील. ह्या 5 दिवसांचा प्रवास कसा असेल, माझी व्यवस्था कशी असेल, हे सर्व प्रश्न हा व्हिडिओ पूर्ण करेल. तर Triratna Baudha Mahasangha तुमच्या ध्यानासाठी एक शांत, पवित्र आणि ऊर्जादायी ध्यान कक्ष, तुमच्या विश्रांतीसाठी साधी, स्वच्छ आणि आरामदायक निवास व्यवस्था, तुमच्या आरोग्यासाठी साधनेला पूरक ठरेल असे शुद्ध आणि सात्विक भोजन, तसेच तुमच्या मनशांतीसाठी शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गरम्य आणि प्रेरणादायी वातावरण. तुमची प्रत्येक लहान मोठी गरज जपण्यासाठी आम्ही तयार आहोत, जेणेकरून तुम्ही निश्चिंत होऊ फक्त तुमच्या साधनेवर लक्ष केंद्रित करू शकाल. तुम्ही फक्त साधनेवर लक्ष केंद्रित करा, तुमच्या सोयीची जबाबदारी आमची. तर शिबिराचा विषय आहे धम्मामुळेच आपण बदलू शकतो. येणाऱ्या 18 ते 22 ऑक्टोबर 2025. आजच तुमची जागा निश्चित करा. संपर्क खालील दिलेला क्रमांक.